सभापती महोदय, नेमका छळ, नेमका यांच्या छळ झाला त्याची व्याख्या काय? हा, स्वतः लोकांची घरं तोडण्यासाठी हे तक्रारी करतात, हा, केंद्रीय मंत्र्यांना अटक होण्यासाठी यांच्या फोन आणि यांचा छळ झालाय. अध्यक्ष महोदय, यांची सत्ता असताना हे लोकांची छळ करायचे, लोकांची घरं तोडण्यासाठी यांची तक्रारी द्यायचे आणि यांचा कुठलं छळ झालेला आहे? हे छळ करणाऱ्यापैकी आहे ते लोक. हे कुठल्या संभाजी महाराजांना तक्रार करतात?
Anil Parab आपण बोला,
हे लोकांचे छळ करणार.
आपण बोला.
हे कोण चालणार? बसा खाली, खाली बसा, खाली बसा.
anil parab आपण बोला.
अरे कोण आहे? अध्यक्ष महोदय, हा जो विषय आहे तो छत्रपती संभाजी महाराजांबरोबर कोणी तुलना करावी ह्याचे काहीतरी आहे. अहो, छळाची व्याख्या ह्यांनी सांगावी लोकांना. महाविकास आघाडीची सत्ता असताना लोकांची घरं तोडायची, केंद्रीय मंत्र्यांना अटक करायचं, हे सगळे कारनामे ह्यांनी करायचे. करणी तशी भरणी, हे अंगावर आलं यांच्या, करणी तशी भरणी. हा नियतीचा खेळ आहे. ह्याला छळ, ह्याचं कोण छळ करणार? अहो, कारकुनाचा कोण छळ नाही करत.
जागेवर बस.
हा कारकुन स्वतःची तुलना छत्रपती संभाजी महाराजांची तुलना ह्यांनी करावी. ह्यांनी काय काय ह्यांनी माफी मागितली पाहिजे, शिवभक्तांची माफी मागितली पाहिजे. अध्यक्ष महोदय, छळ ही व्याख्या ह्यांना लागू होते का?
झालं ना आता?
हा, कोणी काय व्याख्या, काय मागणी करावी, काय?
मंत्री महोदय खाली बसा. मंत्री,
सभापती महोदय,
मला असं वाटतं
एक मिनिट नितेशजी.
या संदर्भामध्ये प्रवीण दरेकर, त्याचबरोबर मंत्री, आपण खाली, आपण बसा, आपण सर्व सदस्य खाली बसा, आपण खाली बसा सर्व, आपण कृपया खाली बसावे. सभागृहाचं कामकाज 10 मिनिटांसाठी तहकूब करण्यात येत आहे.